Geo Marathi, ते धडक बेधडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi न्यूज tasgao. Sangli जिल्ह्यातील लोकांच्या घराघरात पोहोचलेल्या आणि लोकांच्या मनामनात घर निर्माण करणाऱ्या देधडक आणि बेधडक Geo Marathi न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. tasgao आणि कवठेमहांकाळ मतदारसंघातील स्थानिक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi Tasgaon या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरतीही नक्की क्लिक करा. केंद्र शासनासह राज्य शासनाच्या विविध योजनांची माहिती आणि शासनाकडून मिळणाऱ्या विविध प्रकारच्या अनुदानाबद्दल तुम्हाला योग्य मार्गदर्शन हवंय तर मग आता चिंता करू नका. आतापर्यंत तब्बल 1200हून अधिक गरजूंना लाभ मिळवून देणारे tasgao येथील नवनिर्माण कन्सल्टन्सीचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर आकाश कांबळे यांची त्वरित भेट घ्या आणि शासकीय योजनांसह अनुदानाचा लाभ घेऊन आपले भविष्य उज्ज्वल करा. पत्ता कॅनरा बँकेच्या वर, कांचन पेट्रोल पंपा शेजारी, विटा रोड, tasgao. संपर्क आपल्या स्क्रीनवर. तासगावचे पोलीस निरीक्षक सोमनाथ वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली tasgao police आता चांगलेच अलर्ट मोडवर आलेत. अलर्ट मोडवर आलेल्या tasgao पोलिसांनी वेगवेगळ्या कारवाया करत 5 जणांवर गुन्हे दाखल केलेत. अवैध दारू विक्रीसह भरधाव वेगाने दुचाकी चालवणाऱ्या लोकांवर पोलिसांनी ही कारवाई केली आहे. तासगावचे पोलीस निरीक्षक सोमनाथ वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली tasgao police आता चांगलेच अलर्ट मोडवर आले आहेत. अलर्ट मोडवर आलेल्या tasgao पोलिसांनी दिवसभरात वेगवेगळ्या कारवाया करत 5 जणांवर गुन्हे दाखल केले आहेत. त्यानुसार tasgao तालुक्यातील बलगवडे येथील हॉटेल श्री साईराज परिसरात अवैध दारू विक्री करणाऱ्या अवधूत अरुण पाटील याच्यावर tasgao पोलिसांनी महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम कलम 65 अंतर्गत कारवाई करत 2400 रुपये किमतीच्या 60 बाटल्या पोलिसांनी जप्त केल्या आहेत. तसेच शहरातील sangli नाका येथे महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम कलम 84 अंतर्गत नियमांचे उल्लंघन करणाऱ्या tasgao येथील मंगल धर्मा जाधव आणि राकेश रावत खरते दोघे राहणार tasgao यांना ताब्यात घेत त्यांच्यावर पोलिसांनी कारवाई केली आहे. याशिवाय tasgao येथील कॉलेज कॉर्नर येथे भरधाव वेगात दुचाकी चालवणाऱ्या जालिंदर भोपाल पवार आणि संदीप किरण कांबळे दोघे राहणार कवठेएकंद यांच्यावर वाहतूक पोलिसांनी कारवाई केली. पोलीस निरीक्षक सोमनाथ वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली 5 जणांवर गुन्हे दाखल करून पोलिसांनी उत्कृष्ट कामगिरी बजावली आहे. या कारवाईबाबत tasgao पोलिसांचे सर्वत्र कौतुक होत आहे. किरण देवकुळे यांच्यासह Geo Marathi news tasgao.
Geo Marathi, ते धडक बेधडक.